जळगाव शहराच्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय हालचालींना वेग आला असून नगरसेवक पदासाठी शेकडो इच्छुक नागरिक फॉर्म भरण्याच्या तयारीत असल्याचं चित्र दिसून येत आहे. जनतेची सेवा आणि सामाजिक कार्य या उद्देशाने अनेक तरुण नवयुवक युवती तसेच माजी नगरसेवक पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. महानगरपालिका निवडणूक ही लोकशाहीचा महत्त्वाचा उत्सव असला तरी या प्रक्रियेसाठी शासनाकडून होणारा प्रचंड खर्च हा विचार करण्यास भाग पाडणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद तसेच विविध विभागातील उच्च दर्जाचे अधिकारी आणि कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात. मतदान प्रक्रिया शांत, पारदर्शक आणि शिस्तबद्ध पार पाडण्यासाठी मोठी प्रशासकीय यंत्रणा राबवली जाते. मात्र या सर्व यंत्रणेवर होणारा खर्च शासनाच्या तिजोरीतून म्हणजेच सामान्य नागरिकांनी भरलेल्या करातून केला जातो. ही वस्तुस्थिती दुर्लक्षित करता येणार नाही. निवडणूक व्यवस्थापन, सुरक्षा व्यवस्था, कर्मचारी मानधन, वाहतूक, प्रचार नियमांची अंमलबजावणी यावर कोट्यवधी रुपयांचा खर्च होतो. प्रश्न असा आहे की हा खर्च खऱ्या अर्थाने जनतेच्या हितासाठीच परतफेड होतो का? नगरसेवक बनून जनतेची सेवा करण्याचा दावा करणाऱ्यांनी निवडणूक जिंकल्यानंतर खरोखरच लोकहिताची कामे केली जातात का, हा खरा कसोटीचा मुद्दा आहे. अनेकदा निवडणूक संपल्यानंतर नागरिकांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं. रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण यांसारख्या विषयांवर अपेक्षित कामगिरी होत नाही. त्यामुळेच तर नागरिक निवडणुकीत पैसे घेऊन समाधान मानत असतील का, हा प्रश्न निर्माण होतो. काही राजकीय पक्ष जुन्या कार्यकर्त्यांना सुद्धा संधी द्यायला तयार नाही. याचं हे उदाहरण आपण बघूया.
मी कलाबाई नारायण शिरसाट, अ, राहणार खंडरावनगर, दहा नंबर वार्डामधून राहते. अ, वधी. मी राष्ट्रवादीची जुनी कार्यकर्ता आहे. आज पंधरा वर्षापासून मी जुनी कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीची. मला राष्ट्रवादीमधून म्हणजे पक्षाचं तिकीट देण्यासाठी सांगितलेलं होतं, पण बंडखोरी लोक काही आहेत तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं का चारही सीटा म्हणजे आमची युती झालेली आहे. अ, आपल्या उबाठाची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे, शरदचंद्र पवार सर- सरांची युती झालेली आहे. मग ते आता मी तिथं गेली वरती चेक करण्यासाठी तर कुलभूषण त्यांचे चारही पक्ष म्हणजे त्यांचे अं, चारही कार्यकर्त्यांचेच नाव टाकलेले आहे. मग त्यांचे चारीचं टाकलेले तर माझं काय त्याच्यात? मी का का म्हणजे त्यांचे जे त्यांचे जे हमेशाचे जे चार कार्यकर्ता आहेत तेच त्यांचे टाकतील का? मग आमच्या गरीब लोकांचं म्हणजे आम्ही गरीब असताना म्हणजे आम्ही कमी हलक्या जातीचे म्हणून त्या कारणानं हे आम्हाला म, तुझ्यासारखं बघताय ते. हा? एक कुलभूषणना सांगून सांगतो, माझा ना फोन रिसीव्ह करत आहे ना तो माझ्याशी भेट करण्याचा प्रयत्न करतोय. इथे झाले दोन दिवसापासून झालेले ना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायची कोशिश करतोय. हे बंडखोरीपणाने तर काय आहे आज?
तुम्हाला पहिले आश्वासन काही मिळालं होतं?
हो, आश्वासन मिळालेलं होतं का तुम्ही अबधून तुम्ही अं, तुमचं तिकीट एकदम स- आहे बा, फिक्स आहे तुमचं तिकीट आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला?
आज जळगाव शहरात निवडणूक लढवण्यासाठी उत्सुकतेने पुढे येणाऱ्या प्रत्येक इच्छुकाने हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की नगरसेवक पद हे सत्तेचं नव्हे तर जबाबदारीचं स्थान आहे. जनतेच्या कराच्या पैशातून होणाऱ्या निवडणुकीतून निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जनतेला उत्तरदायी राहणं हीच खरी लोकशाहीची अपेक्षा आहे. निवडणूक केवळ जिंकण्यासाठी नव्हे तर जनतेच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी लढवली गेली तरच या खर्चाचे खरे सार्थक होईल. अन्यथा लोकशाहीचा हा उत्सव केवळ खर्चिक सोहळा ठरण्याचा धोका नाकारता येणार नाही.